ज्योतिबा डोंगर येथे प्रसादाच्या कुंद्यात आढळले ब्लेडचे पान पेढे विक्रेते अन्न प्रशासन अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी ज्योतिबा डोंगर येथे प्रसाद म्हणून विकल्या जाणाऱ्या कुंद्यात ब्लेडचं पान सापडलं होतं या घटनेची दखल घेऊन ज्योतिबा ग्रामपंचायतीचे माजी सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते सुनील नवाळे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन पेढे विक्रेते आणि अन्न प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे कारवाई न झाल्यास पेढे विक्रेते आणि अन्न प्रशासन विभागाविरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे रविवारी जोतिबा डोंगर येथे शिवाजी पुतळा परिसरातील एका दुकानात प्रसाद म्हणून विकल्या जाणाऱ्या कुंद्यात ब्लेडचे पान सापडले होते यापूर्वी देखील याच कुंद्यात आणि इतर पेढ्यात भेसळीचे प्रमाण आढळून आल्याचं दिसून आलं होतं याची दखल घेऊन जोतिबा ग्रामपंचायतीचे माजी सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते सुनील नवाळे यांनी जोतिबा डोंगर येथे एक पत्रकार परिषद घेतली या पत्रकार परिषदेत सुनील नवाळे यांनी ज्योतिबा डोंगरावर गेल्या काही वर्षापासून भेसळयुक्त विकले जात आहेत मात्र अन्न प्रशासन विभागाने जिल्हा प्रशासन कोणतीही कारवाई करत नसल्याचा आरोप करून उत्पादक घाऊक व्यापारी आणि दुकानदार यांच्यात असल्याचा गंभीर आरोप केला ज्योतिबाच्या दर्शनाला जात असताना ज्योतिबाच्या जवळच्या दुकानामध्येच कलाकंद पेड्याचा व्यापार करणारे व्यापारी पेढे विकत बसल्या पाहिलं आणि एक पाकिट पडताना मी त्या ठिकाणी गेला असता ते पाकिट पडलेलं असताना त्याच्यामध्ये मला ब्लेडचं पान दिसून आल्यानंतर मी लगेच त्या आधी त्या दुकानदाराशी संपर्क झाला तर त्यांनी ते पळवापळवी करण्याचा प्रयत्न केला परंतु मी ते न होता ते हाणून पाडून मी ते सगळे फोटो वगैरे काढलेत आणि हा विषय मी गेले तीन ते चार वर्ष झालं मान्य जिल्हाधिकारी साहेबांच्या यात्रा मध्ये सुद्धा हा मी विषय केला गेला परंतु त्याच्यावर वरच्यावरच कारवाई केली जात्या त्यावेळेला मी जवळजवळ दोन टन पेढे आम्ही या ठिकाणी अधिकाऱ्यांनी आम्ही जप्त केले त्याच्यावरची काय कारवाई हा सुद्धा मुद्दा समोर आलेला आहे की काय केलेले नाही असं मग इथे येणाऱ्या भाविकाच्या जर जीवाशी कोण खेळत असेल किंवा त्या आमच्या तक्रार तक्रारीला कोण नोंद घेत नसेल तर माझी प्रशासनाला विनंती आहे की हा विषय यांच्याशी काय लगे बांधव आहेत का हे अन्न भेसळ प्रतिमा त्यांच्याशी काय त्याचा कॉन्टॅक्ट आहे का हा माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला त्याचा प्रश्न पडलेला आहे परंतु तिथून पुढं असली गोष्ट जर काही ठिकाणी जर घडली तर, तर मला प्रशासनाला असं रोखोक सांगायचं आहे सा परत अशा गोष्टी घडल्या तर मी अन्न पेसरबंदीच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे प्रशासनानं जिल्हा परिषद जिल्हा अध्यक्षांनी या तातडीने लक्ष घातलं पाहिजे अन्यथा मी उद्या सव्वीस जानेवारी नंतर मान्य आमदार विनयराजू खोरे नंतर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार आबिडकर साहेबांना आणि मुख्यमंत्र्यांना हे पेढे घेऊन त्यांच्या समोर निर्देशन करून वेळ प्रसंग पडली रामोरला बसणार या पत्रकार परिषदेवेळी प्रदीप धडेल उत्तम सातारडेकर नारायण लादे युसुफ सय्यद रामचंद्र मिटके गोरख कांबळे महेश मिटके आदी उपस्थित होते महानकर निपसाठी दत्तात्रेय धडेल ज्योतिबा डोंगर ताज्या बातम्यांसाठी महानकरेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला क्लिक करा